श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आपण papmochani Ekadashi व्रताबद्दल माहिती घेणार आहोत. उद्या आहे papmochani Ekadashi. या दिवशी हे व्रत केल्याने पापांपासून कशी मुक्ती मिळते, त्याचबरोबर कोणते 10 फायदे होतात हेही जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. उद्या आहे 5 एप्रिल. उद्या आहे papmochani Ekadashi. आजवर आपणाकडून कळत न कळत काही ना काही गोष्टी घडलेल्या असतात, त्यासाठी पापापासून मुक्ती मिळण्यासाठी हे व्रत केले जाते. दर महिन्यात 2 एकादशी येतात. चैत्र मासात पापमोचनी आणि कामदा एकादशी येणार आहे. वर्षारंभी येणाऱ्या दोन्ही एकादशींचे वैशिष्ट्य पहा. papmochani Ekadashi सर्व पापांचे निराकरण करते, तर कामदा एकादशी सर्व इच्छांची पूर्तता करते. या दोन एकादशीच नव्हे तर वर्षभरात येणारी प्रत्येक एकादशी वैशिष्ट्यपूर्णच असते. म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत आवर्जूनही करतात. ही तिथी भगवान महाविष्णूंची प्रिय तिथी असल्यामुळे एकादशी व्रत केले असता त्यांची कृपादृष्टीही लाभते. या व्रताचे दिवस दोन्ही वेळेस उपवास करून केवळ फलहार करणेच अपेक्षित असते. आणि याच दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करून दुसऱ्या दिवशी अन्न ग्रहण करून व्रत पूर्ण करायचे असते. आता तुम्हाला उद्या आहे 5 तारीख, मग papmochani Ekadashi आहे. त्या एकादशीच्या नावावरून लक्षात आले असेल की सर्व पापांपासून मुक्ती मिळणे. एकादशीच्या नावावरूनच लक्षात येते की ही एकादश कोणती आहे. करण्याचे हेतूचे व्रत केले जाते. दरवेळी आपण जाणून बुजून पाप तसेच गैरवर्तनही करत असेच नाही. चुकूनही कोणाकडून पापे घडले जातात, चुकून कोणाकडून गैरवर्तन घडले जाते. हे सर्व आपण काय मुद्दामून कुठलीहीच गोष्टी करत नाही. आपल्या हातून कळत व न कळत ह्या गोष्टी घडत असतात. परंतु आपल्या हातून, बोलण्यातून, देहबोलीतून कळत नकळत ही पापे घडतात. त्याचे क्षालन होण्यापासूनच हे व्रत केले जाते. मग एकादशी कोणतीही असो त्याचे भरघोस फायदेही मिळतच असतात. त्यातील papmochani Ekadashi ही अशी आहे की त्यातील अधिकाधिक फायदे होतात, मग ते आपणाला करूनही घ्यायचे असतात. त्यासाठी कोणते फायदे आहेत तेही आपण जाणून घेणार आहोत. पहिला आहे, papmochani Ekadashi व्रत केले असता सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते. या निमित्ताने जाणते किंवा अनजाणतेपणी आपल्या पापांबद्दल भगवंताचीही क्षमा मागावी लागते. दुसरं आहे, पापांचा नाश झाल्यावर सुख समृद्धीचे द्वारे आपोआप खुली झाली होतात असेही म्हटले जाते. त्यामुळे ही एकादश केली असता तुमच्याकडून जर एखादी गोष्ट घडली असेल, कळत असेल किंवा न कळत असेल, त्याही निघून जातात व त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळते. तिसरं आहे, हे व्रत केले असता वाजपेय आणि अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते व सर्व कार्यात यशही मिळते. चौथा आहे, हे व्रत केले असता मोक्षप्राप्तीही होते. पाचवं आहे, भविष्यात आपल्या हातून पाप घडू नये याची जाणीव करून देणारी ही एकादशीच आहे. आता आपणाला जर इतके दिवस माहीतच नव्हते papmochani Ekadashi म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय, ते केल्यानंतर कोणते फायदे होतात, म्हणजे ते महत्त्वच काही जणांना माहीत नव्हतं. पण आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की papmochani Ekadashi म्हणजे काय, तुमच्याकडून जर एखादी नकळत किंवा कळून मुद्दामून जर एखादी घटना घडली असेल, मुद्दामून एखाद्याला त्रास दिला असेल, तर त्या पापांची पूर्णपणे मोक्षता करणे, ते मागच्या मागं सोडून देणे व पुढं नवीन आपली वाटचाल करणे, यामुळे ही एकादशी केली जाते. सातवं आहे, या दिवशी भगवान विष्णूंना पिवळी फुले वाहून त्यांची पूजा केल्यास कृपादृष्टीही होते. मग या दिवशी काय करायचं की भगवान विष्णूंना सर्वात जास्त प्रिय म्हटलं तर पिवळे फुले आहेत, मग त्यामुळे या दिवशी आवर्जून भगवान विष्णूसाठी पिवळे फुले प्राप्त करायची व ती आपल्या भगवानांना द्यायची, त्यामुळे तुमच्यावर कृपादृष्टी प्राप्त होते त्यांची. परत या दिवशी नवग्रहांची पूजाही केली जाते, कुंडलीतील ग्रहांचा प्रकोप सौम्य होतो. परत पुढचं आहे, papmochani Ekadashi व्रत केल्यास मनातील पापांचा निचरा होऊन मन निर्मळही होते. व शेवटचं आहे, कितीही अडचणी आल्या तरीही हे व्रत चुकवू नये. हे व्रत भक्तिभावे केले असता उचित फलप्राप्तीही होते व या व्रतामुळे हर तऱ्हेच्या पापांपासून मुक्तीही मिळते. तर आज आपण पापमोचनी एकादशीने कोणते व्रत, हे व्रत केल्यानंतर कोणत्या पापांपासून मुक्ती मिळते, आपल्याकडून ज्या घडलेल्या गोष्टी असतात त्यापासून जर आपल्याला माहीतच नव्हते इतके दिवस की हा व्रत केल्यानंतर आपली पापे मिटली जातात, जर तुम्हाला हे जर व्रत केले तर 100% तर म्हणू शकत नाहीत की आपण त्यापासून मुक्ती मिळेल, पण आपल्या मनाचे तरी समाधान होऊ शकते ना की आपण ही papmochani Ekadashi केली म्हणजे आपल्या इथून पुढं जे पाप आहे ते निघून गेली व आपलं आयुष्य इथून पुढचं सुखाचं व समृद्धीचं जाणार आहे. तर अशा प्रकारे आज आपण papmochani Ekadashi दिवशी व्रत केल्याने पापांपासून कशी मुक्ती मिळते त्याचे 10 फायदेही पाहिले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा.